सोलापूर महानगरपालिका महामानव डॉक्टर ट्रेड युनियनच्या वतीने विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे आयुक्त शीतल तेली उगले यांना निवेदन पत्र विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सालाबाद प्रमाणे जयंती मोठ्या उत्साहात साजऱ्या करण्याकरिता कर्मचाऱ्यांना रुपये देण्यात यावे तसेच मार्च पेड इन एप्रिल महिन्याचे वेतन व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचे पेन्शन एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात कर्मचाऱ्यांच्या खात्यावर जमा करण्यात यावे तसेच शासनाने वेळोवेळी जाहीर केलेली उर्वरित महागाई भत्ते कर्मचाऱ्यांना लागू करावे मनपा कर्मचाऱ्यांना तत्कालीन आयुक्त पी शिवशंकर यांच्या कालावधीमध्ये कर्मचाऱ्यांना कॅशलेस मेडिकल विमा पाच लाखांपर्यंत सुविधा सोलापूर महानगरपालिका प्रशासनाने चालू केली होती त्यामुळे कर्मचाऱ्यांना त्या सुविधाचा चांगल्या पद्धतीने लाभ मिळाला होता सध्या कॅशलेस मेडिकल विमा सुविधा केंद्र बंद असल्याने कर्मचाऱ्यांना व कुटुंबियांना उपचारादरम्यान अनेक संकटांना तोंड द्यावं लागत आहे खाजगी सावकारकडे पासबुक गहाण ठेवून उपचारासाठी व्याजाने पैसे घ्यावे लागत आहेत हे कर्मचाऱ्यांना परवडणारे नसून कर्मचाऱ्यांचे कर्जाचे कंबरडो मोडणार आहे कर्मचारी भरसेवर कर्जबाजारी बनत चालल्याने मानसिक तणावाखाली आला असल्याने माननीय आयुक्त यांनी पुन्हा नव्याने कॅशलेस मेडिकल विमा कार्ड चालू करून द्यावे असे निवेदनात पत्रात युनियनचे अध्यक्ष कामगार नेते बापूसाहेब सदाफुले यांनी म्हटले याविषयी शीतल देली उगले यांनी चर्चा दरम्यान युनियनच्या निवेदन पत्राचा सकारात्मक विचार करणार असल्याचं ट्रेड युनियनच्या शिष्टमंडळाला सांगितले यावेळी युनियनचे खजिनदार खजिलदार अरुण मैत्रे युनियनचे प्रमुख संघटक रामचंद्र चंदन शिवे संतोष गायकवाड धनाजी लोंडे व कर्मचारी उपस्थित होते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशेसाव्या जयंतीनिमित्त आज या ठिकाणी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त शीतल एली फुले मॅडमांना निवेदनपत्र सादर केलेलं आहे या निवेदनात आम्ही असं म्हटलेलं आहे अख्ख्या जगामध्ये विश्वरत्न डॉक्टर साहेब आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केली जाते त्याच अनुषंगाने सोलापूर महानगरपालिकेमधील सर्व कर्मचाऱ्यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यासाठी सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त मान्य श्री दिली फुले मॅडम यांना आता भेटलेला आहे आणि भेटल्यानंतर चर्चा करून मॅडमनं सांगितलं की मॅडम सोलापूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचे जो मार्च पेड इन एप्रिलचा जो पगार वेतन आहे ते वेतन एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात कर्मचाऱ्यांना मिळालं लगा पाहिजे आणि दुसरी बाब अशी की आपला जो प्रलंबित महागाई भत्ता आहे तो महागाई भत्ता या ठिकाणी कर्मचाऱ्यांना पण मिळाला पाहिजे आणि विशेष करून जे आमचे पेन्शनधारक आहेत सा, आ, ये फिली में जब पहले में त्या पेन्शनधारेचा पेन्शनसुद्धा एप्रिल महिन्याच्या पहिल्याच आठवड्यामध्ये झाला पाहिजे आणि त्या अनुषंगा अनुषंगाने आम्ही आयुक्त मॅडमना अशी अजून परत विनंती केलेली आहे की सोलापूर महानगरपालिकेतील कर्मचाऱ्यांना मेडिकल कॅशलेस विमा जो आहे तो सोलापूर महानगरपालिकेचे तत्कालिक आयुक्त पी शिवशंकर साहेब यांनी सुरू केला होता आणि मेडिकल कॅशलेस ते पूर्वत चालू करण्यासाठी मॅडमला आम्ही विनंती केली की मॅडम जे सोलापूर महानगरपालिकेचे कर्मचारी आहेत जेणेकरून वर्ग चारचे त्यांची परिस्थिती मॅडम दवाखान्यामध्ये इलाज दी घेण्याकरता परिस्थिती नाही ह्या कर्मचाऱ्यांना त्यांचे पासबुक घालवत सावकार्याकडे ठेवून जे पढ़ ले ले दुण दुण तो तो आजार पडलेले आहेत मोठमोठे आजार होतात कर्मचाऱ्यांना चार वर्गाचे कर्मचारी घालवत काम करत असतात त्या अनुषंगाने ते आजारी पडतात त्यांची परिस्थिती नाही दवाखान्यामध्ये ॲडमिट होऊन बिल भरायचे त्या सावकार हो ते सावकारकडे जाऊन पासबुक घाण ठेवून बिल भरावं लागत आहे अशा तऱ्हेनं कर्मचाऱ्यांची कर्जबाजी होत चाललेलं आहे कर्मचारी आणि कर्मचाऱ्यांचं आर्थिक बाजूने कंबर कंबरडं मोडत चाललेलं आहे त्या अनुषंग आयुक्त मॅडम आम्ही विनंती केली की मॅडम आपण परत एकदा शासनाकडे आपलं पत्र पाठवावं आणि सोलापूर महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना मेडिकल कॅशलेस कार्डचं पुन्हा चालू करावं असं मी आत्ता या नियोजन मध्ये म्हणत आहे